मित्रांनो नमस्कार. आपणही जर कुठे शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला आता मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ आयडीतील बोगसगिरी शोधण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने नोव्हेंबर 2012 ते ऑगस्ट 2015पर्यंत मान्यता मिळालेल्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करण्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील 10,000 कर्मचाऱ्यांसह राज्यभरातील 1.5 लाख शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अजूनही अपलोड झालेली नाहीत. मुदतीत कागदपत्रे अपलोड न करणाऱ्यांचा पुढील महिन्याचा पगार थांबवला जाणार असून तसे आदेश वेतन अधीक्षकांनी काढले आहेत. नागपूर जिल्ह्यात शिक्षणाधिकाऱ्यांची बनावट वैयक्तिक मान्यता घेऊन काही शिक्षकांनी बोगस शालार्थ आयडी प्राप्त करून शासनाच्या कोट्यवधीचा पगार लाटल्याची बाब समोर आली. त्यानंतर राज्यभरात असा प्रकार झाल्याचा संशय व्यक्त करीत शालेय शिक्षण विभागाने सर्व शासकीय व खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयामधील सुमारे 4.5 लाख शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अपलोड करण्याचे आदेश काढले. सुरुवातीला 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ होती. ती मुदत आता 15 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली. त्यात प्रामुख्याने सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शिक्षण अधिकाऱ्यांनी दिलेली वैयक्तिक मान्यता, संस्थेतील रुजू रिपोर्ट, नियुक्ती आदेश व उपसंचालकाचे शालार्थ आयडी आदेश काढून ऑनलाईन अपलोड करावे लागणार आहेत. अनेक शिक्षकांची संस्था किंवा शाळा बदलल्याने त्यांना आता संस्थेकडून कागदपत्रे ही मिळत नसल्याची ओरड आहे. त्यांच्यासमोरील आता अडचणी वाढलेल्या आहेत. सर्व खाजगी अनुदानित शाळा, सरकारी शाळांमध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची वैयक्तिक मान्यता, रुजू अहवाल, नियुक्ती आदेश, शालार्थ आयडी अशा सर्व कागदपत्रे शासनाला अपलोड करावयाची आहेत. त्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली असून मुदतीत त्यांची कागदपत्रे अपलोड होणार नाहीत त्यांना त्यांचा यापुढचा पगार हा मिळणार नाही किंवा त्यांचा पगार हा थांबवला जाणार आहे, असे आदेश सर्व मुख्याध्यापकांना दिले आहेत. 2013 पासून राज्य सरकारने TE उत्तीर्ण झालेल्यांना शिक्षक म्हणून नेमणुका दिल्या आहेत. पण सर्वोच्च न्यायालयाने 2012 पूर्वीच्या सर्व शिक्षकांसाठी देखील ज्यांचे वय 52 वर्षापर्यंत आहे असे TET उत्तीर्णचे बंधन घातले आहे. त्यावर उत्तर प्रदेश सरकारने पुनर्विचार याचिका दाखल केली. त्यावर 16 सप्टेंबरला सुनावणी होणार असून त्यानंतर महाराष्ट्र शासन उच्च न्यायालयात भूमिका मांडणार आहे. त्या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत बैठकसुद्धा पार पडली. 16 सप्टेंबरनंतर पुरेशी कागदपत्रे घेऊन शासन सर्वोच्च न्यायालयात धाव घेईल अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.